त्रिशूळ सहित आहे.
विनायकाचा सेट करायचा. हे विठ्ठल रुक्मिणी, हे असं फोल्डिंग सिस्टम होईल, हे असं करून.
आपल्याला
हो, त्यात डिझाईन पण मांडव असा.
हे छान आहे.
हो,
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या बढाई आळीमध्ये. गौरी गणपतीसाठी लागणारं इको-फ्रेंडली Decoration आज आपण बघणार आहोत. ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल.
आता आपण जसं कस्टमरनी जे डिमांड केलं त्या पद्धतीने आपण तयार करून देतो.
हां, अच्छा,
समजा ही जाळी असते, काही लोकांना छोटं मोठं असतं, त्या मापात आपण तयार करून देतो.
हां, ओके. ह्याची काय साईज आहे?
इथे हे जवळजवळ अडीच, हा तीन बाय दीड, तीन बाय दीडची जाळी आहे.
तीन बाय दीडशे जाळी.
हा, काही असं मंडळांकरिता सहा फूट, आठ फूट, आठ बाय चार, म्हणजे प्रत्येक आपल्या आपल्या मापाप्रमाणे आपण तयार करून देतो.
कस्टमाइज करून त्याच्यात डिझाईन पण मिळेल आपल्याला.
कस्टमाइज. हो, यात डिझाईन पण मिळेल, मध्ये ओम वगैरे असेल.
हां, ह्याची काय रेंज आहे? ह्याची काय प्राईस आहे?
हे स्क्वेअर फुटावर असतं. हो, एकशे पंचवीस रुपये स्क्वेअर फूट चालतंय,
अच्छा, ओके. एकशे पंचवीस रुपये स्क्वेअर फूट.
Square foot.
Okay,
मग आठ बाय चार, मग काय जे सांगितलं त्याप्रमाणे साईजप्रमाणे रेट.
साईजप्रमाणे रेट ठरेल. ओके,
आता हे Decoration करीत आता समजा मांडव आता आपला खांब असतो ना, असे चार पट्ट्या घेऊन हे असं पूर्ण चिकटपट्टीनं चिटकवून हे असा पूर्ण स्तंभ तयार केला जातो.
हां, अच्छा,
हे आता छोट्या आपल्या घरातल्या गणपतीसाठी ठीक आहे, त्या पद्धतीने करता येईल.
हां, ओके.
हे चार पीस घेतले तर म्हणजे पूर्ण बॉक्सच तयार होईल.
पूर्ण बॉक्स तयार होतो.
हा, आणि पुढं असं लावलं आणि मागं अशी जाळी वगैरे लावली आणि साईडला परत कमान वगैरे लाव लावली तर होऊन जातं पूर्ण Decoration.
हां हां. हे कितीला आहे?
हे दोनशे रुपयाला पट्टी असते.
दोनशे रुपयाला पडतं.
हो, ही चार बाय चार इंच बाय चार फूट आहे.
किती लांबी आहे ह्याची? चार फुटाची. ओके.
हो,
आणि ह्याच्यामध्ये डिझाईन पण वेगळी दिसते मला.
याच्यामध्ये पण अजून डिझाईन असतील.
ओके, हां, ही एक डिझाईन आहे.
ही पण एक डिझाईन आहे.
ओके, हां, हे एक वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये.
आता आपल्या घरात आपण छोटा अष्टविनायकाचा सेट करायचा असेल तर हा समजा मध्यंतरी ही पहिले मोठा बोर्ड घेतला, हा मध्यंतरी लावला आणि असे आठ पीस साईडला लावले की अष्टविनायक तयार होतोय.
हां, ओके, हां
अष्टविनायकाचा सेट तयार होतोय.
हां, पूर्ण अष्टविनायक
असं एक, त्याच्यानंतर दोन, हे असे इथं दोन आणि इथं चार, बरोबर आठ गणपती बसतात.
चार
पूर्ण असा मोठा म्हणजे कस्टमाइज आपण करून देऊ शकतो.
सेट तयार होतो. ओके. हे कितीला आहे?
हे चारशे रुपयाला आहे आणि हे दीडशे रुपयाला पर पीस पडतो, असं पूर्ण सेट वाईज.
हां, दीडशे रुपयाला पर पीस. ओके, पूर्ण सेट.
समजा हे झाड आहे, हे अजून मोठं करण्याकरिता हे असं असं
हां,
हे असं करून याचा खोड असा मोठा तयार करता येईल आणि म्हणजे असा बॅकग्राऊंडसाठी.
हां. अच्छा, बॅकग्राऊंडसाठी. हां, हे कितीला आहे?
हे झाड असं सहाशे रुपयाला एक पडे पडते, सहाशे रुपयाला एक.
सहाशे रुपयाला एक. ओके.
ह्याचा बॅकग्राऊंड असा मोठा करता येईल, म्हणजे हाईट पाहिजे त्या हिशोबाने आपल्याला करता येईल. हे विठ्ठल रुक्मिणी
विठ्ठल रुक्माई. ह्याची साईज किती आहे?
दोन बाय तीन मध्ये बसवले हे तिथे, दोन बाय तीन मध्ये.
दोन बाय तीन मध्ये. आणि ह्याची प्राइस काय?
हे सहाशे रुपयाला आहे, सहाशे रुपये, सिक्स हंड्रेड, सहाशे रुपये.
सहाशे रुपयाला. ओके.
हे तीन दोन मध्ये बसवले आपण हे डिझाईन, तीन बाय दोन मध्ये.
ओके, तीन बाय दोन मध्ये. ह्याची काय प्राइस आहे?
हे साडेचारशे पर्यंत जाते.
साडेचारशे पर्यंत. ओके. त्रिशूळ सहित आहे. हे कितीला आहे?
हे माझं तीन बाय तीन मध्ये आहे, हे सहाशे रुपयालाच पडेल, सहाशे, सिक्स हंड्रेड.
हां, सहाशे रुपयाला. आणि ह्याची साईज कमीमध्ये पाहिजे असेल तर
साईज हा कस्टमाइज एखाद्याने सांगितलं आपल्याला छोटं पाहिजे, दोन बाय दोन मध्ये पण करता येते.
त्याच्यामध्ये पण होईल.
हो, दोन बाय दोन मध्ये पण करता येईल.
दोन बाय दोनची काय प्राइस आहे?
दोन बाय दोन चार, हे तीन बाय तीन आहे, सहाशे रुपये, ते चारशे रुपये.
चारशे रुपयाला.
दोन बाय दोन तर चारशे रुपये. हे आपण फोल्डिंग सिस्टम करून टाकले, जेव्हा पाहिजे तेव्हा लावा.
ओके. हां,
इथे बी दिवा ठेवता येईल, इथेही दिवा, सगळीकडे दिवा ठेवता येईल.
हे कितीला आहे?
हे एकशे ऐंशी रुपयाला एक आहे.
एकशे ऐंशी रुपये. ह्याच्यात मोठं पण आहे का?
नाही, याच्यात मोठं नाही, हे बरोबर सुटेबल एवढंच बरोबर आहे.
एवढी एका साईज आहे.
गणपतीच्या दोन्ही साईडला लावायला असे दोन लावलेत ना, असे समोरासमोर फेसवाले तर होऊन जाते.
ओके.
तर हे चार असतील आणि चार असतील, हे जरा हाईट बरोबर जास्त एवढी असेल जवळजवळ, ते अष्टविनायकासाठी उपयोगाला येईल Decoration.
हां, मग ते अष्टविनायकसाठी होईल. अच्छा, आता हे कितीच आहे?
त्या हे दोन बाय दीडमध्ये आहे आणि हा पार्ट दोन बाय नऊमध्ये आहे.
हां. ओके.
हे असं फोल्डिंग सिस्टम होईल, हे आपल्याला पाहिजे तेव्हा असं करता येईल.
हां, हे कितीला आहे?
हे नऊशे रुपयाला आहे, पण आपण जे करू अष्टविनायकासाठी ते बाराशे रुपयाला असेल आणि डिसेंट असेल.
नऊशे. ओके. ओके.
इथे आपण त्याला गॅलरी पण देऊ.
अच्छा.
समजा हे गणपती बाप्पाचा पाट आहे, इथे गणपती बाप्पा आहे, तर या गणपती बाप्पाच्या शेजारी असे हे असे समोरासमोर असे दोन गाय, हत्ती, मोर हे आपण लावू शकतो.
हां, दोन लावायचे.
यामध्ये पण साईज असतं छोटं मोठं, तीन चार साईज आपल्याकडे, चार इंचापासून सुरू आहे.
ह्याची काय प्राइस आहे?
हे अडीचशे रुपयाला जोडी आहे, जोडी.
अडीचशे रुपयाला जोडी. आणि ह्याच्यातली लहान आहे ती?
यामध्ये चार इंची हत्ती आहे, चार इंची गाय आहे,
हां, अच्छा, हत्ती पण आहे.
हत्ती पण लावता येईल. हे पण सव्वाशे रुपयेवाला एक आहे. अशा साईडला लावायचं मस्त, साईडला मोर पण उभे करता येईल.
ओके.
हे मोर पण असे आहेत.
हम्म, हे छान आहे.
हो,
हे कितीला आहे?
हे मोर दोनशे रुपयाला एक आहे, दोनशे रुपयाला एक.
दोनशे रुपयाला एक ना?
हो, मग ह्याच्या बॅकग्राऊंडला आपण हे काही पण जे वाटेल, ज्यांना ज्या आवड आवडेल त्याप्रमाणे हे मागं लावू शकतो आपण.
हां हां, मागची डिझाईन बदलणार. हे कितीला आहे पूर्ण मागचा आणि हा सेट?
जो सातशे साडेसातशे पर्यंत जाईल.
हो.
आता समजा हे चौरंग आहे, हे चौरंगाच्या मागणं असं लावायचं, हे साईडला दोन मोर लावायचे असे.
हम्म.
पण ह्याला खाचा असणार आहेत का त्या चौरंगाला?
हा, सगळं सेट करून आपण. आणि चौरंगावर लावलं तर हे साईडनं फक्त चिटकून टाकायचं दोन दोन खळ्यावर. आणि सांगितल्याप्रमाणे छोटे दोन हत्ती, सगळं फोल्डिंगच देणार आम्ही तुम्हाला.
हो, पण हे आम्हाला घेऊन जायचं पॅक करून.
हो.